लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नायलॉन मांजामुळे युवकाचा चिरला गळा, गळ्याला पडले 10 टाके, युवक गंभीर जखमी. वणी पिंपळगाव रोडवरील घटना. बातमी येत आहे वणी nashik येथून. nashikच्या वणी पिंपळगाव रोडवर असलेली टायर दुकानदार राहुल टायरवाले हे त्यांच्या मोटरसायकलवरून घरी जात असताना त्यांच्या गळ्यामध्ये नायलॉन मांजा अटकल्याने गाडीवरून खाली पडले. आजूबाजूला असलेल्या लोकांनी तात्काळ धाव घेत त्यांना रस्त्यावरून उचलले व त्यांना वणी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्यांच्या गळ्यातून अति प्रमाणात रक्तस्राव होत होता. त्यामुळे डॉक्टरांनी त्यावर तात्काळ उपचार करून रक्तस्राव थांबवला. राहुल टायरवाले यांच्या गळ्याला 10 टाके पडले असून हातापायाला गंभीर मुकामार लागला आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे असे डॉक्टरांनी सांगितले. राज्यामध्ये नायलॉन मांजावर बंदी असूनही वणीमध्ये खुलेआम नायलॉन मांजाची विक्री होत आहे. यावर प्रशासनाने आता कारवाई करावी व भविष्यात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यावर शासनाने लक्ष द्यावे असे नागरिकांचे मत आहे. रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.